लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आरोग्य सेवेचा महायज्ञ. आमदार विजय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण दर्गोपाटील मित्रपरिवार यांच्या वतीनं पंधरा नोव्हेंबर रोजी शुक्रवारपेठ येथील महावीर मंगल सांस्कृतिक मंगल कार्यालयात मोफत आरोग्य सेवेचा महायज्ञ आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत नागरिकांना मोफत उपचार, तपासण्या तसेच मोफत आयुष्यमान कार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहेत. शिबिरामध्ये कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, डोळ्यांचे आजार, हाडांचे विकार, पोटाचे व मूत्रविकार, दंतचिकित्सा, त्वचारोग, नाक कान घसा अशा विविध आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला व उपचार दिले जाणार आहेत, अशी माहिती आयोजक प्रवीण दर्गोपाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. आरोग्यदायी समाजासाठी हा महायज्ञ सर्वांनी लाभ घ्यावा आणि तो यशस्वी करावा, असे आवाहन आयोजक प्रवीण दर्गोपाटील मित्रपरिवाराकडून करण्यात आले. या पत्रकार परिषदेस माजी नगरसेवक अमर पुदाले, गुरुनाथ निंबाळे, सचिन कुलकर्णी, मोहन क्षीरसागर, श्रीशैल सास्तूर, रवी अतनुरे, श्रीनाथ गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
नोव्हेंबर दिवशी सकाळी साडेदहा वाजता आदरणीय शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते हा उद्घाटन हा सोहळा होणार आहे. त्यासोबत त्या ठिकाणी उपस्थित किरण मालक देशमुख आहेत आणि राजशेखर हिरेबो आहेत, प्रकाशजी वाले आहेत, मेंगाणे आहेत, असे सोलापुरातील म्हणजे आमच्या प्रभाग आठमधील ते सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आपण उद्घाटन सोहळा संपन्न करणार आहे. आणि त्या त्यावेळी सहभागी होणारे रुग्णालय जे आहेत त्यांचेही प्रत्येक हॉस्पिटलचे प्रमुख जे डॉक्टर आहेत, तर आधी नाही आधार सुपर स्पेशालिटीचे प्रायव्हेट लिमिटेड आधार हॉस्पिटल आहे, अश्विनी ग्रामीण रुग्णालय कुंभारी आहे, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे डीन स्वतः जयकर साहेब त्याच दिवशी उपस्थित आहेत, डॉक्टर चडुपकर हॉस्पिटलचे डॉक्टर कासलीवाल आहेत आणि र रघोजी आहेत, रिजवान हॉस्पिटल, असे अनेक म्हणजे मार्कंडे आहे, ते मोठ जे नामांकित हॉस्पिटल या ठिकाणी सोलापुरात आहेत ते सगळ्यांचे प्रमुख डॉक्टर जे आहेत त्या ठिकाणी व्हिजिटसाठी आणि त्या ठिकाणी उपचारासाठी त्या तपासणीसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.